नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमी.
खाजगी ट्रॅव्हल्सकडून प्रवाशांची लूट, मनसे करणार आंदोलन. पुणे मुंबईसाठी निलंगा व औराद येथून कासार सिरसी मार्गे प्रायव्हेट बसेस चालू आहेत. सध्या लग्न सराई असल्यामुळे कासार सिरसी भागातून भरपूर लोक पुणे मुंबईला जात आहेत. तरी सीझन आहे म्हणून ह्या बस चालकांनी तिकिटाचे दर खूपच वाढवले आहेत. आर टी ओच्या नियमानुसार एम एस आर टी सीच्या दरांपेक्षा पन्नास टक्के अधिकचे रक्कम हे वाढवू शकतात, पण सध्या बघितलं तर ह्या बस चालकांनी शंभर ते एकशे पन्नास टक्के दर वाढवले आहेत. तरी आपण ह्या गाड्यांच्या मालकांना बोलवून बैठक घेऊन ह्या गाड्यांची चौकशी करून रीतसर कार्यवाही करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष सचिन बिराजदार यांनी कासार सिरसी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले व असे झाले नाही तर मनसेच्या स्टाईलने मनसे चौकशी करेल व त्यात जो संघर्ष निर्माण होईल त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना जबाबदार राहणार नाही, असा इशारा देण्यात आला. लातूर जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय बालाजी पोगाके.
मी सचिन बिराजदार, जिल्हा उपाध्यक्ष, मनसे लातूर. आज या व्हिडिओमार्फत एवढं सांगायचं होतं, आत्ता आम्ही आलो होतो कासार सिरसी पोलीस स्टेशन, निला कासार सिरसी पोलीस स्टेशनला. विषय असा होता की निलंगा औराद येथून पुण्यासाठी जे ट्रॅव्हल्सच्या बसेस सुरू आहेत त्या बसेसनी इथल्या जनतेची लुटमार सुरू केलेली आहे. काय करतायत, नियम काय सांगतोय आर टी ओच्या कायद्यानुसार, आर टी ओचा नियम काय सांगतोय की जो एम एस आर टी सीचा रेट आहे निलंगा ते पुणे स्टेशन तो आहे पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये तिकीट दराचा. त्याच्यावरती आगाऊ रक्कम म्हणून एक पन्नास टक्के वाढ करून हे घेऊ शकतात, हा कायद्यानं नियम आहे. जर सहाशे रुपये तिकीट असेल एम एस आर टी सीचं तर हे जास्तीत जास्त नऊशे रुपये तिकीट घेऊ शकतात. पण निलंगा औराद या भागातील जे ट्रॅव्हल्सच्या गाड्या जातात पुण्याला, कासार सिरसी मार्गे जेवढ्या गाड्या चालल्यात त्या गाड्यांमध्ये जर पॅसेंजरनी, लोकांनी, जनतेनी जर तिकिटासाठी विचारलं तर माणूस बघून, ओळख बघून, कोण किती जवळचा आहे या पद्धतीनं तिकीट दर आकारले जातात. कुणाला दोन हजार रुपये सांगितलं जातंय, कुणाला पंधराशे रुपये सांगितलं जातंय, कुणाला बाराशे रुपये सांगितलं जातंय, अकराशे रुपये सांगितलं जातंय आणि कुणाला हजार हजार रुपये सांगितलं जातंय. नियमानुसार नऊशे मॅक्स टू मॅक्स आजच्या जर बघितलं तर पाचशे सत्तर पंच्याहत्तर रुपये तिकीट आहे कासार सिरसी ते पुणे. तर यांना कायद्यानं साडेआठशे ते नऊशे नऊशे जास्त झाले ह्याच्यावरी तिकीट आकारायचा अधिकार नाही, तरीही हे लोक आज हजार, बाराशे, पंधराशे रुपये प्रति व्यक्ती तिकीट दर आकारला जात आहे. तर आज आम्ही कासार सिरसी पोलीस स्टेशन मार्फत आर टी ओला निवेदन दिलेलं आहे की यांच्यावर चौकशी करावी आणि या सर्व मालकांना, गाडी मालकांना बोलवून यांना रीतसर ताकीद द्यावी की नऊशे रुपयाच्या वरी तिकीट यांनी घेऊ नये.